हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, माझ्या Marathi Vlogger Priyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आरी वर्क कसं केलेलं आहे ते दाखवणार आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते, ही बाह्यांना डिझाईन आहे. तर बघा मी कालचं जे फ्रीजचं कवर शिवलेलं होतं तर त्या फ्रीजच्या कवरमध्ये तो जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती मी अगोदर ठरवलेलं करायचं. मग त्यानंतर तो ब्लाऊज घेतल्यानंतर खूपच फसकत होता, तर मग म्हटलं याच्यावरती करून बघावं. तर जस्ट मी ट्राय करत आहे याच्यावरती म्हणजे हे करून मापं टाकून शिवायची वगैरे पद्धत. तर खूप छान आलेलं आहे, बघा तुम्ही पाहू शकता, फिनिशिंग पण छान आले आहे. पण आता शिवल्यानंतरच समजेल समजा की व्यवस्थित आले का नाही ते. आणि तसंच मी ह्या साईडला सुद्धा आता इकडे बघा रिंग लावता येत नाही, माझ्याकडे साधीच रिंग आहे, स्टँड वगैरे काही नाही, मी साध्या रिंगवरच करते. तर हे कपडा असं मला जॉईन करावं लागला आणि मग ते रिंग टाकून मला बनवावं लागलं. तसंच आता बघा ही सुद्धा बाजू आता आपल्या डाव्या बाजूला तर पदर असतो, पण ही आता उजव्या साईडला डिझाईन येणार आहे. तर हे उजव्या साईडला डिझाईन येणार आहे, तर ही पूर्ण वर्क केलेलं आहे. तर याला सुद्धा इकडं बसत नव्हतं रिंगमध्ये, तर हे असं कपडा लावून घ्यावा लागला मला. तर यासाठी माझ्याकडं काय काय साहित्य आहे तर बघा, हा थ्रेड आहे जरीचा, मलाच माहित नाही आता काय म्हणतात, पण जरीचा म्हणल्यासारखं वाटतं. तर हे पण मी आता यूट्यूबला बघून बघूनच शिकले.
तर ही जी रिंग आहे ती 14 नंबरची रिंग आहे. तर बघा, आपण जर घरगुती आपले स्वतःचे ब्लाऊज करत असाल तर आपल्याला स्टँड वगैरे नसले तरीसुद्धा काही हरकत नाही. थोडंसं पाठीला त्रास होतो असं बसून करायचं म्हटलं तर, स्टँडवरती कसं एकदम इझी पडतं. हे जे मी आत्ता दाखवले ते दोन प्रकारचे मणी आहेत आणि साधेच मणी आहेत. आणि या डब्यामध्ये आहे ते थोडेसे चांगले मणी आहेत. तर हे 6 कप्प्यांचा डब्बा आहे आणि याच्यामध्ये मी वेगवेगळे स्टोन वगैरे मणी ठेवलेले आहेत. तसेच या दोन डब्यासुद्धा मी थोडे थोडे मणी घ्यायला केलेले आहेत. आणि ही जी आहे ती लोकर आहे आतमध्ये डिझाईन भरण्यासाठी. आणि ही जी आहे ती व्हाईट पेन्सिल आहे. तर बघा, मापं टाकताना कधीही आपल्याला पेन्सिलचाच वापर करावा लागतो. तर मी माझ्या बोटाच्या अंतराने मणी लावण्यासाठी मापं टाकत आहे. तर तुम्हीसुद्धा बनवत असाल तर अशाच पद्धतीनं टाका. आता व्हाईट पेन्सिलनं टाकल्यामुळं काय होतं की आपलं व्यवस्थित मेजरमेंट बसतं आणि आपण जर ब्लाऊजच्या खडून टाकलं तर ते खूप लांब लांब हे होतं किंवा आपल्याला अंदाज येत नाही त्याच्यासाठी. तर बघा 14 नंबरची रिंग आहे आणि तर कपडा मी याला जॉईंट केलेला आहे. आता तुम्ही म्हणताल कपडा जॉईंट का केला, तर बघा आपण ज्यावेळेस मापं टाकत असतो ना, तर मापं टाकत असताना आपल्याला थोडेसे लांब लांब आपल्या सोयीनं कट करता येतील किंवा रिंग बसल या अंतरावरती आपल्याला मापं टाकून व्यवस्थित घ्यायचे आहेत अगोदरच, त्यामुळे नंतर कट करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मला ब्लाऊज शिवायला येतात, त्यामुळं मापंसुद्धा मी एकच व्हिडिओ पाहिला होता की ब्लाऊजवर कसे मापं टाकायचे. यूट्यूबला सर्च केलं ना की सगळं काही मिळतं, बाहेर कुठं जाण्याची गरज नाही किंवा क्लास लावण्याची गरज नाही. एवढंच की थोडंसं डोकं लावावं लागतं, कारण की आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात आणि क्लासला गेले की आपल्याला सुरुवातीपासून सगळं सांगतात. पण हरकत नाही, फुकट भेटतंय तर कशाला सोडायचं, यूट्यूबला सर्च करायचं आणि बघायचं. तर बघा 14 नंबरची रिंग आहे आणि हे कापड मी त्याला जॉईन केलेलं आहे आणि एका साईडला ही समोरची बाजू मी टाकून घेतलेली आहे, जेणेकरून एका साईडनं आपल्याला कट करता येईल त्या पद्धतीनं. तर मी हा पहिलाच ब्लाऊज वर्क केलेला आहे. आता मी तुम्हाला स्टिचिंग करतानाचा व्हिडिओ दाखवणार नाही, डायरेक्ट शिवल्यानंतरच बायांना वगैरे लटकणं पण करणार आहे. तर ते मी सगळं तुम्हाला ब्लाऊज शिवल्यानंतरच दाखवेन नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर आरी वर्क कसं झालेलं आहे, कसं मला जमलं आहे का करायला, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपले शिलाई मशीनचे व्हिडिओ किंवा इतर व्लॉग त्यांच्यापर्यंत पोहोचतील. जर तुम्हालासुद्धा माझ्यासारखंच आपलं थोडंफार आरी वर्क करायचं असेल, बेसिक आपल्याला थोडेफार डिझाईन करायच्या असतील तर बाहेर न पैसे देता तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तुम्हाला जर असं करायचं असेल तर कमेंट करून सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय काय साहित्य वापरलं, मणी कोणते वापरले हे सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि तुम्हाला स्टिच करूनसुद्धा दाखवल. तर बघा ही आपली समोरील बाजू तयार आहे आणि मला तरी वाटतं की आपल्या स्वतःपुरतं म्हणजे छान आहे, आपण स्वतः बनवू शकतो अशी डिझाईन. तुम्हाला पण असं शिकायचं असेल छोट्या छोट्या डिझाईन तर तुम्हाला बेसिक आलं ना की तुम्ही ॲडव्हान्स आपोआप करायला लागता. तर मी पण केलेलं नाही, पण आता मी हळूहळू थोडं थोडं करणार आहे. मी माझेच ब्लाऊज करणार आहे, बाहेरचे नाही घेणार. एवढी जरी डिझाईन तुम्ही केली ना बाहेरची सुद्धा तर तुम्हाला 1500 आरामामध्ये 1200 1500 रुपये आरामात देतात. तर या पद्धतीनं. आणि तुम्हाला मी सुरुवातीलाच दाखवलेलं आहे बाहेरनं वगैरे कशी डिझाईन केलेली आहे ती. तर बघा या अशा पद्धतीनं. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.